नाही, काय त्रास होतोय तुम्हाला, काय सांगाल?
हे काय, हे चेंबर तुमचं पावसाचं पाणी सगळं घरात येतं सगळं आणि तिथून पण गटराचं पाणी येतं. हां, आणि सगळं चेंबरमध्ये सगळा वास येतो. हां.
या पाणी म्हणजे तुम्हाला म्हणजे घरामध्ये शिरते, काय होतं याच्यात?
घरामध्ये पण पाणी तिथं सगळं बाथरूममध्ये पाणी येतं, ते तुंबतं ना हे सगळं चेंबर वगैरे तुंबतं ना पाठीमागं, ते पण बाथरूममधून बाहेर येतं पाणी आतमध्ये.
असं का? अच्छा. असं का? किती वर्षापासून हा त्रास सुरू आहे?
आतमध्ये बऱ्याच वर्ष झाले.
असं का?
हां.
मग पालिकेची काय कार्यवाही होती का नाही यावर?
काही नाही, नुसतं येतात बघून जातात. पाठीमागचं वगैरे काढतात कधी कधी, ते गाळ असतो, वॉशिंग सेंटरचा गाळ आहे, ते तिथं परत हे होतं, परत सगळं म्हणजे पूर्ण ते चॉकअपच होतं ना. हां.
म्हणजे किती दिवसाला हा त्रास होतो साधारणतः?
आता झालं, आता 6 दिवस तर झालेले ते सगळं आमच्या बाथरूममध्ये पाणी येते, ते सगळं संडासाचं वगैरे.
असं का? तुम्ही पालिकेला काही निवेदन, काही मागणी केली होती का?
हो, मुलांनी माझ्या केली होती कंप्लेंट, तर म्हणले होते 2 दिवसांनी येतो, काय अजून काय आलेले नाही आहेत.
असं का?
आणि हे तर इथं तर आहे ना, आमच्या इथं सगळं पाणी तुंब होतं, पार आमच्या घरामध्ये जातं पाणी, घाण पाणी, ते सगळं काळं काळं सगळं गटारातलं पाणी जातं. आणि तिथं ते चेंबर आहे संडासाचा, त्यातलं पण पाणी आमच्या घरात जातं.
म्हणजे पालिकेच्या लोकांनी काय सांगितलं तुम्हाला?
काय येतो म्हणले.
असं का? मग त्याच्यावरती काय त्यांची प्रतिक्रिया दुसरी बाकी?
काय नाही, काय नाही, येतात नुसतं पाठीमागचं काढतात. आणि हे इथलं तर गाळ तसंच आहे, घुशीनी पॅक केलेलं आहे, हे काय काढायचं काय नाही.
मग किती दिवसापासून त्रास आहे म्हणताय?
आता बरं दिवस झालं तेच चाललेलं आहे. आता किती वेळा, आता 2-3 वेळा किती पाऊस झाला मोठा, सगळं पाणी घरामध्ये झालं आमच्या, दोन्ही घरात पाणी फुल.
तुमची मागणी काय आता?
आमची मागणी काय, हे सगळं साफ करा पूर्ण, जायला पाहिजे पाणी. आता तर पाऊस नाही, थंडी आहे, पण कसं परत नको ना.